आप्पा चल लवकर, आणि त्याला ठोकायचंय. संख्याला आपल्याविषयी भडकवतो तो. चल लवकर, त्याला ठोकू.
आणि त्या कोणी?
संख्याचा बास. अरे आप्पा कुठं चाललाय?
अरे दवाखान्यामध्ये ना मामा जाम सिरियस आहे, त्यालाच बघायला चालला. तुम्ही कुठे चाललात?
अरे शापूर फेस्टिवलला ना गौतमी पाटील येणार आहे, आम्ही तिथं चाललो.
अरे मग तुझा मामा? मामा गेला मसनात. चाल.
अरे मरणा मारणार स्वतः साऊथचा पिक्चर बघून आलाय का?
हे भावा, आणलाय का?
अरे आणला तू येस, एक कान पडन दे ना, उलट्या झाली तिकडे जाऊन पडशील.
बघ ना आप्पा काय बोलतो, बघ ना याला.
जबा जबा जबा.
बघ रे काय बोलतो.
हा?
हे ऐक रे आप्पा, आज आपण बिर्याणी बनवू.
हा हा बनू बनू.
तुम्ही सगळे एक एक वस्तू आणायच्या.
आणू आणू.
आप्पा सुरुवात तुझ्यापासून, तू काय आणशील?
मी ना मी पाणी आणताव. आईला माझा काय चुकला काय का मागाची वस्तू दिली आहे ना? ए थांबा, मीठ पण आणताव.
काय रे आव्या,
लय खुश दिसतोस काय?
खुश असणारच ना आप्पा, भावा मला पोरे झालाय.
पण प्रेग्नेंट वहिनी होती.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला. मी इथे अन तो तिथे, हा खेळ आता
आप्पा काय गाव असतो?
अरे आव्या, मी नापास झालो. फादर बोलतो तुम्ही माझं पैसे सगळं पाण्यात बुडवलं, तेच गवसताव.
दादा चार बनाना.
इथं बनाना नाही, उसाचा रस आहे.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला.
मग त्या चाललाय. चौकात जा, चौकात जा, चौकात जा, चौकात जा, चौकात जा रे, चौकात जा रे, चौकात जा, चौकात जा रे, चौकात जा रे, चौकात जा रे, चौकात जा, चौकात जा रे, चौकात जा, चौकात जा रे, चौकात जा.
तू मशाबत आला? आता चल तुला घरी सोडतो मग चल.